हे जे रील्स बनवण्यासाठी मी हे आर्टिफिशियल फुल वगैरे घेतलेले आहे, ते असेच पडलेले आहेत. हा सगळा पसार आहे हे सगळं. आणि नमस्कार, मी संपदा कळंबटे, sayali collection या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज 22 जानेवारी आहे आणि बंदच ठेवलेलं आहे बघा. मी संध्याकाळी म्हणजे शॉप उघडणार आहे, दुकान. तर आज मी घरातच आहे आणि बघा रील्ससाठी हे जे रील्स बनवण्यासाठी मी हे आर्टिफिशियल फुल वगैरे घेतलेले आहे, ते असेच पडलेले आहेत. हा सगळा पसार आहे हे सगळं. हे बघा, हा सगळा पसारा माझा असा पडलेला आहे.
सोनिया गांधी और मल्लिकार्जुन खड़गे अयोध्या नहीं जाएंगे। कांग्रेस पार्टी ने राम मंदिर का न्योता ठुकरा दिया है।
भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे.
नाश्ता वगैरे झालेला आहे, चहा पाणी वगैरे झालेला आहे. खूप छान वाटतं आहे. प्रत्येकाला असं वाटतंय की खरंच श्रीराम आपल्या घरी आलेले आहेत.
क्या हुआ अगर हम अयोध्या नहीं जा पाए? वैसे भी हमारे तो मन मन में राम बसे हुए हैं.
राम सिया राम सिया राम जय जय राम.
बघा तिकडे आवाज सुद्धा येतोय. ठिकठिकाणी कार्यक्रम चालू आहे. बनवलेला आहे आज. आज प्रसादासाठी मी शिरा बनवलेला आहे आणि नक्कीच प्रत्येकानं काहीतरी गोडधोड आज बनवलेलं असणारच. मी गोड म्हणून शिरा बनवलाय प्रसादासाठी. तर भगवा फडकतोय बघा आणि गेटजवळ रांगोळी काढलेली आहे. मी आता साईबाबांच्या मंदिरमध्ये चालली आहे. साईबाबा सुद्धा एक विष्णूचा अवतार आहेत. तर आमच्या इथे साईबाबांच्या मंदिरमध्ये खूप छान प्रोग्राम आज आहे बघा. आजच्या दिवशीच झेंडे बघा लावलेले आहेत, रांगोळ्या.
मुलं खेळतायत बघा, आज सुट्टी आहे तर मैदानात. तर इथे एका अपार्टमेंटमध्ये मंदिर आहे आणि तिथे अपार्टमेंटचं मंदिर आहे आणि ते सोसायटीमधले सगळे मिळून स्वच्छता करतायत बघा. आजच्या दिवसासाठी संध्याकाळची तयारी करतायत पूजनाची. लेडीज स्वच्छता करतायत, रांगोळी काढली बघा छानपैकी मस्त. तर ठिकठिकाणी कार्यक्रम आहेत, रस्त्या रस्त्याला रांगोळ्या आहेत बघा, सजावट केलेली आहे, झेंडे आहेत. तर असं काही उल्हासमय वातावरण आहे. खूप छान वाटतंय बघा.